तर असे सांडगे आपण भाजून घ्यायचे आहेत तेलात. त्याच्यानंतर लाल तिखट ह्याच्यात टाकलेला आहे. अशी ग्रेव्ही रेडी झाल्यानंतर थोडं पाणी टाकायचं आहे ग्रेव्ही थिक होण्यासाठी आणि मग सांडगे.
उमेद काळे मसाले यांच्याकडून मसाले सांडगे. नमस्कार मंडळी, मी अक्षता मयूर आज पुन्हा एक नवीन ब्लॉग तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे आणि आज आपण करणार आहोत रेसिपी सांडग्यांचं कालवण. उमेद यांचं काळे मसाले हा एक ब्रँड आहे आणि त्यांचं आज आपण सांडगे तयार करणार आहोत. मटकीचे सांडगे आहेत हे, अगदी सुंदर साधी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. त्याचे तुम्हाला सांडगे आहेत, मटकीचे जे सांडगे आहेत ते तुम्हाला तळूनही होणार आहे, त्याची भाजीही होणार आहे आणि त्याचं तुम्ही कालवणही करू शकणार आहात. तर आज आपण करणार आहोत कालवण. रेसिपी साधी सोपी आहे, त्यासाठी तुम्हाला माझा पूर्ण ब्लॉग बघायचा आहे, माझं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक शेअर कमेंट तर ऑफकोर्स तुम्हाला करायचंच आहे. येणाऱ्या सगळ्या व्हिडिओ ह्या खूप जास्त एंटरटेनिंग आणि इन्फॉर्मेशन घेऊन येणाऱ्या आहेत. त्यामुळे आपण आज रेसिपी सुरू करण्याआधी सांगते मी तुम्हाला की काळे मसाले ह्यांच्या उमेद हा ब्रँड आहे काळे मसाले यांचा, त्यांच्याकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे मसाले, मालवणी काळा मसाला, तिखट मसाला, त्याच्यानंतर ओला मसाला, परत काळं तिखट, हळद पावडर, त्याच्यानंतर लिंबाचा चुंदा आणि भरपूर काही सरबत वगैरे सगळं काही आहे. ते डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला नक्कीच मेन्शन करीन. आणि मटकीचे हे सांडगे आहेत त्याची आज आपण रेसिपी करणार आहोत आणि त्यासाठी मी मसाला माझा घरगुती मसाला वापरणार आहे. म्हणजे ऑफकोर्स जर तुम्ही ते सांडगे घेताय तर तुमच्याकडे जर त्यांचा मसाला नसेल किंवा तुम्ही तुमच्या मसाल्यातही ते सांडगे करू शकतात अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर चला व्लॉगला सुरू करूया, रेसिपीला सुरू करूया. त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्लॉग बघायचा आहे, माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला.
उमेद क्षितिज नवे विश्वास नवा, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान, लक्ष्मी माता महिला स्वयं सहाय्यता बचत गट, काळे मसाले यांचा सांडगे हा आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आहेत. हर ह्याच्यात घटकद्रव्य आहेत हरभरा डाळ, मटकी डाळ, मिरची, लसूण, मीठ, हळकुंड आणि हिंग. Nutrition value per hundred gram approx. Okay, असे सांडगे आपण तव्यावर गरम करून पसरवायचे आहेत आणि त्याच्यानंतर ते व्यवस्थित तेल टाकून व्यवस्थित परतून घ्यायची आहेत, अगदी ते लालसर होईपर्यंत. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने ते परतून घेत आहेत. असे छान कुरकुरीत होतात, त्यामुळे ते प्रॉपर प्रत्येक सांडगा हा व्यवस्थित परतून घेतला पाहिजे, त्यामुळे त्याला खूप सुंदर अशी चव येणार आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कलर कसा झालेला आहे, थोडासा ब्राऊन झालेला आहे आणि ब्राऊन चालणार नाही आहेत कारण की थोडे कुरकुरीत होण्यासाठी तो डार्क ब्राऊन झाला पाहिजे अशा पद्धतीने. त्यानंतर मी कांदा घेतला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. ओके, आणि मी एका तव्यामध्ये प्रॉपर तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं, टाकलेला आहे. त्याच्यानंतर थोडी मोहरी टाकलेली आहे आणि ते व्यवस्थित तडका दिल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला कांदा आणि तो कांदा प्रॉपर आपल्याला ब्राऊन करून घ्यायचा आहे. मी सगळा कांदा म्हणजे ऑलमोस्ट दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत, कारण की आमची फॅमिली मोठी आहे, आम्ही आठ ते नऊ जणं जेवणार होतो. त्याप्रमाणे मग मी विचार केला की अशा पद्धतीनेच कांदा कापला गेला पाहिजे. त्यामुळे मी दोन कांदे व्यवस्थित कापले, त्यातला थोडा कांदा ठेवून दिलेला आहे पुढच्या स्वयंपाकासाठी. मग कुरकुरीत झालेले सांडगे त्याच्यातले थोडेसे घेतले आणि मग ते व्यवस्थित कुटून घेतले. का कारण की ग्रेव्ही थिक होण्यासाठी अशा पद्धतीने चुरा मी त्याच्यामध्ये भाजीमध्ये नंतर टाकणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे सांडगे अशा पद्धतीने ब्राऊन झालेले आहेत आणि अशा पद्धतीने हे सांडगे मी चुरून घेतलेले आहेत खलबत्त्यावर. त्याच्यानंतर मी बघितला आहे कांदा. कांदा तुम्ही बघू शकता व्यवस्थित पोळून घ्यायचा आहे, कारण की आपली भाजी ही छान झाली पाहिजे, त्याची ग्रेव्ही छान झाली पाहिजे, म्हणून कांदा हा प्रॉपर लालसर असा झालाच पाहिजे आणि मध्येच थोडायचा नाही, तो कच्चा राहणार. त्याच्यानंतर मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि ती हळद व्यवस्थित त्या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची, एकजीव करायचा आहे. मग मी घरचाच आपला लाल तिखट वापरलेला आहे आणि त्याच्याने व्यवस्थित मी ती ग्रेव्ही व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. मग मी त्याच्यात टाकलेला आहे टॅमॅटो. एक टॅमॅटो मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. पूर्ण ग्रेव्हीज बनवण्यासाठी मला एक टॅमॅटो लागणार आहे. एक छोट्या आकाराचा टॅमॅटो मी त्याच्यात बारीक कट करून वापरलेला आहे. त्याच्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे आणि जो मगाशी सांडग्यांचा कूट होता तोही आहे शेंगदाण्याचा कूट, आणि त्या कुटामध्ये म्हणजे सांडग्यांच्या कुटामध्ये जर एकत्र आपण केले तर त्याची ग्रेव्ही थिक होणार आहे आणि पुरवठ्यालाही येणार आहे. त्यामुळे मग मी शेंगदाण्याचा कूट पहिला टाकलेला आहे आणि तो एकजीव केला. त्याच्यानंतर मी सांडग्यांचा जो कूट केलेला आहे तोही त्याच्यात टाकला आणि तोही एकजीव करून घेतलेला आहे. व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे. ती ग्रेव्ही आहे ती अशीच ग्रेव्ही प्रॉपर शिजली पाहिजे, त्यासाठी ते व्यवस्थित एकजीव करून मंद आचेवर तुम्हाला ते एकजीव करून व्यवस्थित मिक्स करायचे. मग मी दोन चमचे मीठ टाकलेले आहे, अगदीच चवीपुरती टाकलेलं आहे. तुम्ही चवीनुसार तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ वापरा, कारण की जास्ती खार नको व्हायला, कारण की सांडग्यांमध्ये थोडंसं मीठ हा आधीच ऑलरेडी आहे त्यामुळे. आणि मग मी पाणी टाकलेलं आहे, अगदीच अंगापुरतीच पाणी टाकलं आहे, जास्ती नाही टाकलं आहे, नाहीतर त्याचं पूर्ण पातळ पातळ रसा होईल, म्हणून मग मी अंगापुरतंच पाणी टाकलेलं आहे. कारण की आपल्याला ही Sangyachi bhaji किंवा कालवण आपल्याला चपाती आणि भाकरीसोबत रुचकर आणि छान लागली पाहिजे. जास्ती पाणी टाकलं तर तितकी टेस्ट येणार नाही. जर तुम्ही भातावर घ्यायचा विचार करत असाल किंवा भातासोबत जर तुम्हाला आमटी करायची असेल तर तुम्ही पाणी जास्ती क्वांटिटीने टाकू शकता. ओके, अशी ग्रेव्ही पूर्ण व्यवस्थित शिजून झाल्यानंतर त्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्या आधी आपल्याला तेलामध्ये कढीपत्ता तडका देऊन तो त्याच्यामध्ये नंतर मिक्स करायचा आहे. आणि मी तशा पद्धतीनेच केलं. एका तेलामध्ये कढीपत्त्याचा तडका दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये कोथिंबीरही टाकलेली आहे आणि मग ते वरून मी मिक्स केलेलं आहे. तुम्ही विचार करत असाल मगाशी हिने कढीपत्ता तेलात नाही टाकला, तर मी अशा पद्धतीने ह्या कढीपत्त्याला तड कढीपत्त्याचा तडका दिलेला आहे भाजीला. मग मी त्याच्यात टाकलेले आहेत आपण जे भाजलेले सगळे कुरकुरीत झालेले सांडगे आहेत ते मी त्या ग्रेव्हीमध्ये टाकलेले आहेत आणि सगळे एकजीव केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने मी तो एकजीव करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघूनच तुम्हाला समजेल की ही ग्रेव्ही किती सुंदर होणार आहे, ही Sangyachi bhaji कालवण किती सुंदर होणार आहे. थोडं पाणी कमी पडलेलं आहे पण मी नंतर परत थोडंसं पाणी गरम करून टाकू शकता किंवा नाहीही टाकू शकत.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट थ्रू कळवा. जर तुम्हाला माझा चॅनल आवडला असेल, व्लॉग आवडला असेल आणि ही रेसिपीही आवडली असेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा भरपूर सारे. आणि उमेद काळे मसाले यांच्याकडून मसाले, सांडगे, भरपूर काही ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे, ते घ्यायला विसरू नका. Thank you, धन्यवाद. असंच अक्षदा आणि मयूर ह्या चॅनलला प्रेम देत राहा, भरपूर सारं सपोर्ट करा.